अकोटमध्ये आज मतदानात उत्साहाचं वेगळंच चित्र पाहायला मिळालं. तब्बल एकशे पाच वर्षांच्या SaraswatideviAgrawal यांनी शिवाजी विद्यालयातील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. स्वातंत्र्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत मतदान करणाऱ्या या आजीबाईंनी सर्वांना मतदानासाठी आवाहन केलं. अकोट नगर परिषद निवडणुकीत आज एक विशेष आणि प्रेरणादायी क्षण समोर आला. शहरातील SaraswatideviAgrawal या एकशे पाच वर्षांच्या शतायुषी मतदाराने आजही तितक्याच उत्साहाने मतदान करून लोकशाहीचा मान राखला. प्रभाग क्रमांक सातच्या शिवाजी विद्यालय मतदान केंद्रावर त्या स्वतः उपस्थित राहिल्या आणि मतदान यंत्रावर बटन दाबून आपला मतदानाचा हक्क बजावला. SaraswatideviAgrawal यांचा एक वेगळाच इतिहास आहे. स्वातंत्र्यानंतर झालेल्या सर्वच निवडणुकांमध्ये त्यांनी कधीही मतदान चुकवलेलं नाही. शरीरानं वय झालं असलं तरी मनानं आणि इच्छाशक्तीनं त्या आजही तरुणांनाही मागे टाकतात. आज मतदान केंद्रावर पोहोचताच उपस्थित मतदार आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. मतदानानंतर बोलताना सरस्वती देवींनी सांगितलं की मतदान हा आपला हक्क आहे. आपण मतदान केलं तरच आपलं भविष्य चांगलं होईल. सर्वांनी घरातून बाहेर पडा आणि मतदान करा. त्यांचा निर्धार आणि लोकशाहीवरील विश्वास संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. अकोटसारख्या शहरात अशा ज्येष्ठ मतदारांची उपस्थिती लोकशाहीच्या बळाला आणखी दृढ करते.
वोटिंग कर रही हूँ मैं, अब ऊपर से आके और करूँगी. सब सब जगह वोट करने को ना, हाँ? हो, ऊपर जाऊंगी.